सत्र 2025-26 करिता संच मान्यताच्या अनुषंगाने शिक्षण विभाग, महाराष्ट्र शासन यांच्याकडून नुकतेच एक पत्र प्राप्त झालेले आहेत. त्यामुळे एक शाळा म्हणून आपल्याला काय कार्यवाही करायची आहे ते या आपण व्हिडिओच्या माध्यमातून समजून घेणार आहोत. नमस्कार, मी रवी गुरनुले, Net Jagat या चॅनलमध्ये आपलं स्वागत करतो. संच मान्यता म्हटलं तर शिक्षकांकरिता हा एक खूप जिव्हाळ्याचा विषय आहे, कारण संच मान्यतामुळेच एखाद्या शाळेमध्ये शिक्षक अतिरिक्त पण होऊ शकतो किंवा त्या शाळेकरिता शिक्षकांची आवश्यकता पण निर्माण होऊ शकते. आणि ही जी प्रोसेस आहे ती संच मान्यताच्या अनुषंगाने होत असते. तर एखाद्या शाळेमध्ये शिक्षक अतिरिक्त किंवा आवश्यकता हे कशावरून अवलंबून आहे, तर ते विद्यार्थ्यांच्या संख्येवरून. पर्टिक्युलरली ज्या ज्या वर्गामध्ये विद्यार्थ्यांची संख्या निर्धारित केलेली आहे त्या निर्धारणानुसारच संच मान्यता होत असते. तर या सत्रामध्ये या पत्राच्या अनुषंगाने संच निर्धारणची तारीख जी दिलेली आहे ती 30 सप्टेंबर 2025 आहे. म्हणजेच या दिवसापर्यंत म्हणजे 30 सप्टेंबरपर्यंत पोर्टलमध्ये, सरलच्या पोर्टलमध्ये, सरलच्या Student Portal मध्ये जितके विद्यार्थी असतील त्या विद्यार्थ्यांच्या अनुषंगाने संच मान्यता होणार आहे. यामध्ये स्पष्ट नमूद केलेलं आहे. पॉईंट नंबर 2मध्ये सन 2025-26 या शैक्षणिक वर्षाची संच मान्यता दिनांक 30 सप्टेंबर 2025 अखेरची पटावरील नोंद झालेल्यापैकी आधार वैध विद्यार्थी संख्या विचारात घेऊन संच मान्यता करण्यात येणार आहे. दिनांक 30/9/2025 नंतर आधार वैध झालेले विद्यार्थी संख्या व नव्याने नोंदणी झालेली विद्यार्थी संख्या संच मान्यता अथवा संच मान्यता दुरुस्तीसाठी ग्राह्य धरण्यात येणार नाही. म्हणजेच 30 सप्टेंबर ही संच मान्यताची डेट ठरवण्यात आलेली आहे आणि 30 सप्टेंबरनंतर कोणताही विद्यार्थी त्या शाळेमध्ये दाखल होत असेल किंवा त्याची पोर्टलवरती नोंद होत असेल तर ती नोंद संच मान्यतासाठी ग्राह्य धरण्यात येणार नाही. हा यावी म्हणजे प्रत्येक शाळेने पोर्टलमध्ये 30 सप्टेंबरपूर्वी सगळ्या विद्यार्थ्यांची नोंद करून घेणे आवश्यक आहे. यावर्षीपासून सरल आणि युडायस हे दोन्ही इंटिग्रेट करण्यात आलेलं आहे. म्हणजे सरलमध्ये युडायसमध्ये जी काही माहिती आपण भरणार आहोत ती सगळी माहिती सरलमध्ये पण येणार आहे. तर आपल्याला जर विद्यार्थ्यांची नोंद करून घ्यायची असेल तर त्याकरिता युडायस पोर्टलमध्ये म्हणजे युडायसचा SDMS portal जो विद्यार्थीसाठी आपण वापरतो, ज्याच्यामध्ये आपण एंट्री करतो विद्यार्थ्यांची किंवा इम्पोर्ट वगैरे करून घेतो, तर हे सगळी कार्यवाही या युडायस पोर्टलमध्येच करणे आवश्यक आहे.
तर हे सगळे कामं आपल्याला 30 सप्टेंबरच्या अगोदर करणे अत्यंत गरजेचे आहे. तर 30 सप्टेंबरमध्ये आपण आता कोणकोणते कामं करणार आहोत? UDISE पोर्टलमध्ये Student Portal ओपन करायचं आणि त्याचा डॅशबोर्ड बघायचा. त्या डॅशबोर्डमध्ये आपल्याला या पद्धतीने दिसेल. तर या ठिकाणी इनकम्प्लीट स्टुडंट्स यामध्ये एकही संख्या असायला नको, म्हणजेच आपण प्रत्येक विद्यार्थ्यांची, प्रत्येक वर्गातल्या विद्यार्थ्यांची एक एक माहिती म्हणजे GP, EP आणि FP ही पूर्णपणे भरून घ्यायची आहे. ही जर पूर्णपणे भरली तेव्हाच आपल्याला डॅशबोर्डमध्ये या ठिकाणी 0 दिसेल, अन्यथा दिसणार नाही. हा झाला पहिला पॉईंट. दुसरा पॉईंट म्हणजे दुसरी कार्यवाही आपल्याला काय करायची आहे, तर प्रत्येक विद्यार्थ्यांचे आधार व्हॅलिडेट करून घ्यायचे आहे. एकदा GP, EP, FP complete केलं की आपल्याला आधार व्हॅलिडेशनचं काम कंप्लीट करायचं आहे. त्याशिवाय UDISE पोर्टलची माहिती हे संच मान्यतेकरिता ग्राह्य धरण्यात येणार नाही. तर आधार व्हॅलिडेशन करत असताना आपल्याला एक बटन जास्तीची या ठिकाणी दिसून राहिलेली आहे आणि ती म्हणजे MBU mandatory biometric update. तर हे काय आहे? या ठिकाणी आपल्याला बटन दिसेल रिव्हॅलिडेट फॉर MBU. या बटनवर क्लिक केल्यानंतर काही ठिकाणी आपल्याला MBU status MBU not required असं लिहिलेलं दिसेल. तर या विद्यार्थ्यांचे आपल्याला बायोमेट्रिक अपडेट करावयाचे नाही आणि काही विद्यार्थ्यांना मात्र आपल्याला MBU pending अशा पद्धतीची स्क्रीन दिसणार, म्हणजे मेसेज दिसणार स्क्रीनवरती. तर यांचं आपल्याला बायोमेट्रिक अपडेट करून घ्यावयाचे आहे. तर हे सुद्धा आपण लक्षात घ्यायला पाहिजे. आता संच मान्यताकरिता अजून म्हणजे 30 सप्टेंबरकरिता जवळपास सव्वा महिना बाकी आहे. तर आपण मॅन्डेटरी अपडेट जर कंप्लीट करून घेतले विद्यार्थ्यांचे तर काम आपलं सोपं होईल. संच मान्यताकरिता ते विद्यार्थी ग्राह्य धरण्यात येईल आणि आपलं संच मान्यताकरिता आधार व्हॅलिडेशन होऊ शकते. तर आपल्याकडे अजूनही वेळ आहे, त्या अनुषंगाने आपण हे काम कंप्लीट करून घ्यायला पाहिजे. Biometric update, mandatory biometric update हे जर क्लिअर करायचं असेल तर त्या संबंधित विद्यार्थ्याला आधार केंद्रात जाऊन त्याचं बायोमेट्रिक चेंजेस करून घ्यावयाचे आहे. तर संच मान्यतेच्या अनुषंगाने अशा पद्धतीचे अपडेट आलेले आहे. तर याची माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून समजून घेतलो. जर आपल्याला याबाबत काही अडचणी आले तर तालुका स्तरावर किंवा जिल्हा स्तरावर याबाबत आपण विचारणा करावी आणि जास्तीत जास्त मुलांचे आधार व्हॅलिडेशन कसे होईल याकडे आपण लक्ष द्यायला पाहिजे, जेणेकरून आपली संच मान्यता सुरळीत होणार.
तर या ठिकाणी आपण संच मान्यतेची प्रक्रिया समजून घेतलेली आहे. आपल्याला हा व्हिडिओ आवडला असल्यास नक्कीच इतरांना पण हा व्हिडिओ शेअर करा आणि जर सबस्क्राईब केलेले नसेल या चॅनेलला तर सबस्क्राईब करून घ्या. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.